गुड आफ्टरनून सर्वांना, माझ्या गोड मित्र मैत्रिणी, तर कसे आहात? बरे तर आहात ना? तर आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून स्वागत आहे तुमचा. तर जे चॅनलवरती नवीन असाल ते नक्कीच सबस्क्राईब करा जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर, आणि लाईक पण करा आणि शेअर पण करा. तर मी मैदा घेतले एक वाटी, तुम्हाला अगोदर दाखवलीच आहे वाटी, त्या वाटीने मी मैदा घेतलेले आहे आणि मैदा चाळून घेतलेले आहे मी, कारण की दुकानातून आणलेले होते. तर जास्त दिवस झाले, जास्त नाही 15 दिवस जास्त झालेले आहे. तर मग चाळून घेतली मैद्याला. तर मी ओवा घेतली आहे, ओव्याला पण छान हाताने छान हे करून घेतली, प्रेस करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर मीठ टाकणार आहे, मग तेल टाकणार आहे थोडं गरम. तर पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, आणि जे नवीन असाल चॅनलवरती ते चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि काही चुकत पण असेल त्याच्यामध्ये पण काही सांगू शकता तुम्ही कमेंट करून तुम्ही. तर मी याच्यामध्ये तेल टाकणार आहे, कारण की माझ्या घरचा तूप होता तर तो संपलेला होता, कारण की बालुशा बनवली होती तेव्हा संपलेला होता तूप. तर याला पूर्ण आता मिक्स करून घेते मी. तर बघू शकता आता मी पूर्ण मिक्स करून घेते याला. तर इथे हाताने प्रेस करून मी मुठीमध्ये करून बघितली तर जमलेला इथे व्यवस्थित मैदा मिक्स पण होणार आहे व्यवस्थित. आता पाण्याच्या साहाय्याने छान असं मळून घेते याला आणि छान मऊ
पाय पुसण्यानं बघू शकता इथं मैदा पूर्ण भिजून झालेला आहे. तर इथं 5 मिनटं झाकून ठेवणार आहे मी. तर 5 मिनिटानंतर भेटूया. झाकून ठेवते, बघू शकता झाकून ठेवलेली आहे.
इकडे 5 मिनटं जास्त झालेले आहे ठेवून. तर आता मी इथे आता मैदा टाकून पोरपाटवर लाटून घेते. असं जसं आपण चपाती करतो तसंच गोल आकाराचे असं लाटून घ्यावं लागते. तर आता पूर्ण याला लाटून घेते आणि बघू शकता राम आरे मस्त दोघे बसून आहे, तसे ते पाहून राहिले का बनवून राहिले म्हणून ते पण वाट बघून राहिले खाण्यासाठी. तर तिला भूक लागली होती म्हणूनच ती यासाठीच खास करून करून राहिलेली आहे मी. तर आता गोल आकाराची झाले करून चपाती आणि आता हे गोल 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 याच्या साहाय्याने डब्याचं झाकण आहे.
गुडन साईडला
तर इकडे बघू शकता पूर्ण झालेले आहे तिथं करून, म्हणजे हे गोल आकाराची झाकणाच्या साहाय्याने. तर हे असं करावंच लागते चाकूने, नाहीतर काही बारीक अशी वस्तू राहिली त्याने, कारण की मग जेव्हा आपण तेलामध्ये टाकतो तेव्हा मग फुलून जास्त येते, म्हणजे जसं आपण गुपचूप जसे बनवतो तसं फुलून येते.
हात गुडन गुडन
तर तसं फुलून नाही आले पाहिजे म्हणून तसं करावं लागते चाकूच्या साहाय्याने. तर माझ्याकडे नोकीला हे नव्हतं चम्मच, जसं नाश्ता करायचं राहते कोणकोणतं मॅगी वगैरे खायचं तसं चम्मच नव्हतं, तर मी चाकूच्या साहाय्याने करून राहिलेले आहे, बघू शकता.
थांब बाई, त्याच्याकडे लक्ष
पूर्ण झालेले आहेत, तर काढून घेते मी आता. तर इकडे बघू शकता इथे तेल ठेवलेले आहे गॅसवरती आणि तेल पण मस्त गरम झालेलं आहे आणि जास्त पावर पण नाही आहे, जास्त कमी पण नाही आणि जास्त नाही, मीडियम फ्लेममध्येच पाहिजे. तर इथे आता पूर्ण म्हणजे जेवढे मावते तेवढे मी टाकण्याचा याच्यामध्ये प्रयत्न करते, कढईमध्ये जेवढे मावतील तेवढे. तर याच्यामध्ये पूर्ण टाकून झालेले आहे. तर मी एका साईडनं पूर्ण शिजू देणार आहे, नंतरच मी दुसऱ्या साईडला पलटवणार आहे. तर मी अगोदर शिजू देणार आहे याला. जोपर्यंत पहिल्या साईडला लाल येत नाही तोपर्यंत दुसऱ्या साईडला पलटवायचं नाही. तर आता पहिल्या साईडला पूर्ण लाल झालेले आहे, तर मी आता दुसऱ्या साईडला पलटवून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही आता याच्यामध्ये पूर्ण आता पलटवून घेते मी लालसर होईपर्यंत. तर तुम्ही बघू शकता इथे पूर्ण इथे शिजलेले पण आहे आणि लालसर पण झालेले आहेत. आता मी तेलामधून पूर्ण काढून घेणार आहे याच्यामध्ये, तर काढून घेते ताटीमध्ये मी. तर इथे माझे पूर्ण करून झालेलेच आहे आणि हे वाचलेले होते, तर मी याला बारीक बारीक करून घेतलेले आहे, जसे आपण शंकरपाळे करतो तसे तो तुकडे तुकडे करून घेतलेले आहे चाकूच्या साहाय्याने. तर याला पण तळून घेते, हे पण याही प्रकारे करता येते, हे पण चांगले लागतात खायला अशा प्रकारे केला तर. याला पण तळून घेते.
तर इथे बघू शकता पूर्ण इथे झालेले आहे. आता मी हाताने तोडून दाखवते कसे झाले आहेत. तर मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत आणि खायला पण चांगले लागते आहेत.
कसं झाले गुड्डन सांग बरं?
चायसोबत तर खूपच छान लागते. बघू शकता हाताने मस्त असे मस्त तुटून राहिले आहेत क्रिस्पी.
खाऊन दाखव का
आणि
छान झालं, कसं झालं ना? रामले पण आवडला. काही असं करते. आता मी खाऊन बघते कसं झालं ते. छान झालं मस्त. <laughs> तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय कर बोलता. Bye bye. तुम्ही पण नक्की करून बघा, खरंच खूप छान झाले आहेत. चायसोबत चांगले लागते. रामले पण आवडलं. पोस्ट टाकू दुसरे दुसरा देऊ. रामले पण आवडला. आणि हे केलेले बघू शकता, हे पण छान झाले. राम राम बाय नाही. <laughs>